राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक हा आशा दहा दहावा मजला गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत नवीन मंत्रालय मुंबई चारशे शून्य शून्य एक. दिनांक एप्रिल दहा दोन हजार पंचवीस. जाहीर आशा वर्करसाठी ही आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर याच्या अनुमती नानाला सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण या जी आरमध्ये शासन निर्णय काय आहे ते आपण बघूया. दिनांक सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांची राष्ट्रीय आरोग्य अभियानातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्यसेवा पुरविण्यातील भूमिका व महत्त्व विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राज्य निधीतून मोबदला देण्याबाबत शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतले आहेत. आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये पस्तीसशे स्तर वजा या मोबदल्यात दरमहा एकूण रुपये पंधराशे स्तर एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. दोन. गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये सत्तेचाळीसशे शैद वजा या मोबदल्यात दरमहा एकूण रुपये पंधराशे शैद एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तीन. उपरोक्त अकरे एक व दोनमध्ये प्रस्तावित केलेली वाढ एक एप्रिल दोन हजार तेवीस या महिन्यापासून देय होणाऱ्या मोबदल्यात अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. चार. यासाठी सन दोन हजार तेवीस ते चोवीस या अर्थसंकल्पीय वर्षामध्ये होणाऱ्या अंदाजे रुपये पाचशे सात पूर्णांक सत्याहत्तर शतांश कोटी इतक्या वार्षिक आवर्ती खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तसेच रुपये पाचशे सात पूर्णांक सत्याहत्तर शतांश कोटी इतक्या वार्षिक आवर्ती खर्चाची तरतूद आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे करण्यास मान्यता देण्यात येत आहे. शून्य दोन. सदर योजना सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून अंमलात येईल व त्यानुसार आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना सदर वाढीव मोबदला दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून दोन कोटी एकवीस लाख एक हजार पंधरा या लेखाशीर्षातून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. शून्य तीन. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीत मिळालेल्या मान्यतेनुसार तसेच नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्र. दोनशे एकोणऐंशी छेद एक हजार चारशे बहात्तर दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीसनुसार आहे.